तर मराठा आरक्षणाच्या अधिसूचनेबाबत माहिती घेतल्यावर भुजबळांचे गैरसमज दूर होतील अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. तर भुजबळांनी चिंता करू नये, ओबीसींवर अन्याय होणार नाही अशी ग्वाही उपमुख्यमंत्री फडणवीसांनी दिली आहे.
मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम करत असताना ओबीसी समाज असेल, इतर समाज असेल, कुठल्याही समाजाला धक्का न लावता, त्यांचं आरक्षण कमी न करता, त्यांच्यावर कुठलाही अन्याय न करता मराठा समाजाला टिकणारं, कायद्याची चौकटीत बसणारं आरक्षण देण्याची भूमिका ही पहिल्या दिवसापासून आहे. यामध्ये कुठल्याही ओबीसी समाजावर, इतर कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही आणि जे नोटिफिकेशन आहे ते इतरही समाजाला मार्गदर्शक ठरेल. त्यामुळे छगन भुजबळ आमचे सहकारी मंत्री आहेत, त्यांनी व्यवस्थित त्याचं ते माहिती त्यांनी घेतल्यानंतर मला वाटतं त्यांचा गैरसमज दूर होईल.
वैयक्तिक प्रत्येकाची भूमिका असू शकते. भुजबळ साहेबांशी मी देखील चर्चा करेन, राणेसाहेबांशी करेन, नेमकं काय केलेलं आहे हे त्यांच्या लक्षात आम्ही आणून देऊ. या ठिकाणी अतिशय चांगला सुवर्णमध्य आपण काढलेला आहे की ज्यातनं मराठा समाजाला देखील फायदा झाला पाहिजे आणि इतर कुठल्याही समाजावर अन्याय होऊ नये अशा प्रकारचा मार्ग काढला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की भुजबळ साहेबांनी देखील कुठेही चिंता करण्याचं कारण नाही आहे. हे सरकार काहीही झालं तरी ओबीसींवर अन्याय होऊच देणार नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.